नमस्कार. आता सायली ही मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ जर हे माझे आई वडील नसतील तर तुम्ही डोळे हलवा. मधुभाऊ डोळे हलवतात. सायलीला आनंद होतो. सायली म्हणते, म्हणजे हे माझे आई वडील नाही आहेत. मधुभाऊ, मग हे कोण आहेत आणि का ते खोटं सांगतायत की ते माझे आई वडील आहेत म्हणून? आता मधुभाऊंना माहीत असतं मैनावती प्रियाची आई आहे म्हणून. तेव्हा सायली विचारते, मधुभाऊ मैनावती ही प्रियाची आई तर नाही आहेत ना? सदाशिव आणि मैनावती प्रियाचे आई वडील आहेत का? मधुभाऊ बोला बोला, मधुभाऊ डोळे हलवा. त्या मधुभाऊ डोळे हलवतात. तेव्हा आता सायली म्हणते, काय म्हणजे हे दोघं प्रियाचे आई वडील आहेत तर? मधुभाऊ आता तुम्हाला हे सगळं सत्य ना माझ्या घरच्यांना सांगायचं आहे. आता सायली घरी येते. घरी आल्यावर सायली म्हणते, आज ना आपण मधुभाऊंना भेटायला हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत. आता सायली ही मधुभाऊ, प्रिया, मैनावती, सदाशिव, कल्पना, प्रताप सगळ्यांनाच घेऊन, घरातल्या सगळ्या अर्जुन, अश्विन सगळ्यांना घेऊन ती हॉस्पिटलमध्ये येते. आता सर्वजण मधुभाऊंना भेटतात. मधुभाऊंची ती अवस्था बघून सगळ्यांनाच वाईट वाटतं. प्रियाला मात्र भारी वाटत असतं. प्रिया घाबरलेली असते. प्रिया म्हणते, या सायलीने इथे आम्हाला सगळ्यांना कशासाठी आणलं असेल? नक्की हिच्या डोक्यात काय चालू आहे? मैनावती आणि सदाशिवसुद्धा घाबरतात. दोघं घाबरून मागेच उभे असतात. का इथे आपल्याला आणलं आहे याचा विचार करत असतात. सायली त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, काय झालं, तुम्ही एवढे मागे का उभे आहात? या ना पुढे. अहो, ज्यांनी मला सांभाळलं त्यांचे तुम्ही उपकार मानले पाहिजेत. तुमच्या मुलीचा त्यांनी सांभाळ केला एवढी वर्ष. तेव्हा आता लगेच दोघं एकमेकांकडे बघत राहतात. आता सर्व सगळ्यांना घेऊन सायली मधुभाऊंजवळ येते आणि मधुभाऊंना प्रश्न विचारते, मधुभाऊ हे बघा, माझ्या घरातले सर्वजण इथे आले आहेत. तुम्ही सांगा, मैनावती आणि सदाशिव प्रियाचे आई वडील आहेत का? असतील तर डोळे हलवा मधुभाऊ. आणि मधुभाऊ डोळे हलवतात. आता घरातले सर्वजण बघत बसतात. मैनावती आणि सदाशिवला सुद्धा माहीत असतं की सायली नाही तर प्रिया आपली मुलगी आहे. जत्रेत हरवलेली मुलगी ही सायली नसून प्रिया आहे हे त्यांना माहीत असतं आणि ती कोणत्या कारणासाठी हरवलेली असते ते सुद्धा माहीत असतं. ती पॉकेट मारायला एकाचा गेलेली असते आणि ती हरवलेली असते. आता मधुभाऊ हे मैनावतीला बरोबर ओळखतात, कारण मैनावती ही तिची आई आहे प्रियाची, हे त्यांना चांगलंच माहीत असतं. आता मैनावती आणि सदाशिव घाबरतात. घरातले सर्वजण म्हणतात, कल्पना प्रताप म्हणतात, काय सदाशिव आणि मैना हे प्रियाचे आई वडील आहे? तेव्हा सायली म्हणते, हो, हे माझे नाहीत तर हिचे आई वडील आहेत. आता अश्विनला सुद्धा खूप राग येतो. अश्विन म्हणतो, तन्वी तू माझ्याशी खोटं बोललीस, हे तुझे आई वडील आहेत का नाही सांगितलंस? तेव्हा आता लगेच कल्पना म्हणते, म्हणजे तन्वी ही रविराज आणि प्रतिमाची मुलगी नाहीच आहे, म्हणजे ही खरी तन्वी नाही आहे, ही खोटी तन्वी आहे, ही खोटं बोलली आहे सगळ्यांशी. प्रताप म्हणतो, हो तर मला पहिल्यापासून वाटत होतं की ही कल्पना प्रतिमा आणि रविराजची मुलगी असूच शकत नाही. तुला काय वाटते कल्पना? कल्पना म्हणते, मला सुद्धा तेच वाटतं, ही त्या दोघांची मुलगी असूच शकत नाही, कारण दोघांचे एकही गुण हिच्यामध्ये नाहीत, पण ते सगळे गुण मला सायलीमध्ये दिसतात. तेव्हा आता लगेच सर्वजण सायलीकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.